नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. Emerald finance limited. Emerald finance limited कंपनीने जिओ इन्फो सोल्युशन्ससोबत भागीदारी केली आहे. ही भागीदारी कर्मचाऱ्यांना prompt salary access program offer करण्यासाठी करण्यात आली. मंगळवारी कंपनीचे शेअर्स 5 टक्क्याच्या अप्पर सर्किटसोबत 73.51 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. मुक्ता आर्ट्स. मुक्ता आर्ट्स कंपनीने झील ह्यांच्यासोबत 6 वर्षांच्या कालावधीसाठी कंपनीच्या 37 चित्रपटांचे उपग्रह आणि मीडिया अधिकार नियुक्त करण्यासाठी असाइनमेंट करार केला आहे. त्याचबरोबर कंपनीने टर्म शीटवरही स्वाक्षरी केली आहे. म्हणजेच कंपनीने झी एंटरटेनमेंटसोबत 37 चित्रपटांच्या सॅटेलाईट आणि मीडिया हक्कांसाठी करार केला आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 1 टक्क्यांनी वाढून 81.40 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. टाटा पॉवर. टाटा पॉवरच्या ट्रॉम्बे प्लांटमधील युनिट क्रमांक 5च्या कंट्रोल रूममध्ये आगीची घटना घडली आहे. आगीच्या कारणाचा सध्या शोध सुरू असून आगीत कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झालेली नाही आहे. मंगळवारी टाटा पॉवरचा शेअर 3 टक्क्यांनी वाढून 468 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. टाटा एलेक्सी. टाटा एलेक्सी कंपनीने Qualcomm 5G fix wireless access प्लॅटफॉर्मवर जगातील पहिले RDKB integration वितरित केले आहे. कंपनीचे म्हणणे आहे की भविष्याकडे पाहता कंपनी पुढील जनरेशनमधील फीचर्स समाविष्ट करण्यासाठी प्लॅटफॉर्म अपग्रेड करेल. मंगळवारी टाटा एलेक्सीचा शेअर 1 टक्क्याच्या वाढीसह 7,910 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Mahindra holidays and resorts India limited कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की क्लब महिंद्राने गोल्डन लँडमार्क रिसॉर्टच्या व्यवस्थापनासह म्हैसूरमध्ये आपले एक्सपांडेशन वाढवले आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर अर्धा टक्क्याच्या घसरणीसह 398 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Gillette India limited. Gillette India limited कंपनीचा बांगलादेशच्या वितरकासोबत असलेला डिस्ट्रीब्युशन ॲग्रीमेंट म्हणजे वितरण करार संपत आला आहे. फायनान्शियल इयर 2024मधील या करारानुसार कंपनीच्या एकूण विक्रीपैकी 2% विक्री ही बांगलादेशातून आली होती. मंगळवारी कंपनीचा शेअर 1 टक्क्याच्या घसरणीसह 8,734 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. सोलर इंडस्ट्रीज इंडिया कंपनीला मर्जरबाबत मंजुरी मिळाली आहे. NCLT Mumbai खंडपीठाने विलिनीकरण योजनेला म्हणजे मर्जरला मंजुरी दिल्याची घोषणा केली आहे. राजस्थान एक्सप्लोजिव्ह आणि केमिकल कंपनी इमलटेक प्रायव्हेट लिमिटेड यांच्या मर्जरचा समावेश आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 4 टक्क्यांच्या वाढीसह 11,460 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. क्राफ्ट्समॅन ऑटोमेशन. क्राफ्ट्समन ऑटोमेशन लिमिटेडकडून सनबीम लाईटिंग सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेडचे 100% शेअर भांडवल संपादन करण्यास कंपनीने मान्यता दिली आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 1 टक्क्याच्या वाढीसह 6,542 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
Vraj Iron and Steel Limited. Vraj Iron and Steel Limited कंपनीने व्रज मेटॅलिक्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये 125.9 मिलियन इतकी गुंतवणूक केली आहे. व्रज मेटॅलिक्स प्रायव्हेट लिमिटेडच्या भागभांडवलात कंपनीचा हिस्सा 35.56 टक्क्यांवरून 49.90 टक्क्यांपर्यंत वाढला आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 7 टक्क्यांच्या वाढीसह 282 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. हरिओम पाईप. हरिओम पाईप कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की कंपनी 700 कोटी रुपये उभारण्याची योजना आखत आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 2.3 टक्क्यांच्या घसरणीसह 774 रुपयांच्या पातळीवर बंद आहे. Sarda Energy and Minerals. Sarda Energy and Minerals कंपनीला गेर पाल्मा IB 7 कोळसा खाणीची उत्पादन क्षमता वाढवण्यास संमती मिळाली आहे. कंपनी कोळसा खाणीची उत्पादन क्षमता 1.44 MTPA वरून 1.68 MTPA पर्यंत वाढवणार आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 2 टक्क्यांच्या वाढीसह 442 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. BEL Bharat Electronics Limited. BEL आणि रिलायन्स सेट कॅनडा दरम्यान स्पेस उत्पादनांच्या क्षेत्रात भागीदारी करारावर स्वाक्षरी करण्यात आली आहे. मंगळवारी बेलचा शेअर 2 टक्क्यांच्या वाढीसह 292 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. डेल्टा कॉर्प. कंपनी बोर्डाने डेल्टा कॉर्प आणि डेल्टा पेनलँडच्या डिमर्जरला मान्यता दिली आहे. कंपनीचा हॉस्पिटॅलिटी आणि रिअल इस्टेट व्यवसाय वेगळे करण्याची योजना आहे. डेल्टा पॅनलँड ही कंपनीतील भागधारकांना प्रत्येकी एक शेअरसाठी एक शेअर इश्यू करेल. मंगळवारी कंपनीचा शेअर 1.5 टक्क्यांच्या घसरणीसह 129 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. देव इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी लिमिटेड. कंपनीने सांगितले की देव ॲक्सेलरेटरमधील 4.31% हिस्सा विकण्याचा करार केला आहे. हा करार 116.4 मिलियन रुपयांना झाला आहे. मंगळवारी देव इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी लिमिटेडचा शेअर 3 टक्क्यांच्या घसरणीसह 127 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. इझी ट्रिप प्लॅनर्स कंपनीचे प्रमोटर निशांत पिट्टी 8.5% हिस्सा विकण्याची शक्यता आहे आणि ही डील 662 कोटी रुपयांना होण्याची शक्यता आहे. 41.5 रुपये किमतीत ही डील होण्याची शक्यता आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 1 टक्क्यांच्या घसरणीसह 40.99 रुपयांच्या वर बंद झाला आहे.